आला आला आला.
या अगोदर जी कुस्ती आली त्या कुस्तीसाठी बाळासाहेब शेटकर आणि खोमणे सरपंच यांच्याकडनं शंभर शंभर रुपयाचं बक्षीस.
ऐका हा पैलवान भाळवणीचा पारनेरचा आहे, दुसरा पैलवान बुऱ्हाणनगरचा आहे. गावचे अडीच हजार रुपये, गुंडा भोसल्याचे पाचशे रुपये, गावचे तीन हजार, हनुमंत भोसल्यांचे पाचशे रुपये, केटी जोर सर यांचे पाचशे रुपये, कुस्ती चार हजार रुपये पैलवान कुस्ती निकाली करायची आहे.
या ठिकाणी शिरापूर सोसायटीचे माजी चेअरमन पंढरीनाथ शिनारे यांच्याकडून एकवीसशे रुपयाचे बक्षीस सोन्याच्या कुस्तीसाठी आहे.
हे पा हे पा आखाड्यामध्ये जी कुस्ती होत आहे ती कुस्ती के टी जोरी सर यांच्याकडनं त्या ठिकाणी लावण्यात येत आहे आणि या कुस्तीसाठी के टी जोरी सरांचे पाचशे रुपये.
धन्यवाद. चला या केटी सर, जोरी सर, केटी जोरी सर यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे. पैलवान कुस्ती निकाली करायची आहे. त्यांचा चिरंजीव सुद्धा पैलवान आहे.
सर्व क्रीडाप्रेमी, कुस्तीप्रेमी, रसिक प्रेक्षक, मैदानामध्ये चाललेली कुस्ती सुंदर कुस्ती आहे आणि पाहण्याजोगी कुस्ती आहे. सर्वांनी या कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आणि आपल्या सिद्धेश्वराच्या पवित्र पावन अशा शिरापूर नगरीमध्ये कुकडी नदी नदीच्या तीरावरती वसलेले शिरापूर गाव आणि या शिरापूर गावचा इतिहास पाहिला तर शिरापूर गावाला अनेक मल्ल, खरे पाहिलं तर लाडू उचाळे या मल्लांनी शिरापूर गावची एक वेगळी ओळख आपल्या परिसरामध्ये गाजवली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या शिरापूर गावाला एक रत्न लाभलं, ते म्हणजे आपल्या भागाचे नेते सन्माननीय मधुकररावजी उचाळे साहेब यांनी आपल्या शिरापूर गावच्या कुस्ती पंढरीला खऱ्या अर्थानं सोन्याचे दिवस आणले आणि गेले अनेक वर्ष या भागामध्ये कुस्तीची परंपरा खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून अतिशय शांततेमध्ये आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. बैलगाडा शर्यत असेल, कुस्ती स्पर्धा असेल, अतिशय शांततेच्या पद्धतीने या गावामध्ये पार पडल्या जातात. आपण सर्व मल्ल मोठ्या आशेनं या गावामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या कुस्त्या करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं हे प्रेक्षक या कुस्त्या पाहण्यासाठी आपल्या शिरापूर आणि शिरापूर पंचक्रोशीमधून या ठिकाणी येत असतात. आपणा सर्वांचं पारणं फेडणाऱ्या अशा कुस्त्या या मैदानामध्ये आपल्या सर्वांना पाहायला मिळतात. मैदानामध्ये चालू असलेली कुस्ती दोन्ही पैलवान या ठिकाणी नामांकित मल्ल आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या दोन पैलवानांसाठी वाजवायच्यात. आपण खऱ्या अर्थानं पैलवान खेळ दाखवण्यासाठी मैदानामध्ये येत असतात. बुद्धी, चातुर्य आणि कौशल्य याबरोबर डावपेच आपण या ठिकाणी दाखवायचे आहेत.
शाबाश.
पैलवान कुस्ती करायची आहे.
पैलवान अशोक पालवे आपण मैदानामध्ये यायचे. अशोक पालवे, पैलवान अशोक पालवे मैदानामध्ये यायचे. बळवंत सोना उचाळे यांनी डोंगरगावच्या पैलवानांनी निकाली कुस्ती केली म्हणून शंभर रुपयाचे बक्षीस बक्षीस घेऊन जायचे.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान निलेश उचळे मैदानामध्ये यायचा आहे.
बळवंत पैल उचाळे, अथर्व चव्हाण मल्ल आपण मैदानामध्ये यायचे. अथर्व चव्हाण पैलवान कुस्ती निकाली करायची.
पैलवान कुस्ती करायची, बोट धरायची नाही, फक्त खेळ दाखवायचा खेळ. कुस्ती निकाली झाली तरच पैसे मिळणार आहेत. कुस्ती बरोबरी जर सुटली तर आपल्याला पंच कमिटी जो निर्णय घेतील तो इनाम दिला जाईल, परंतु कुस्ती निकाली झाले तरच आपल्या ठिकाणी पूर्ण पैसे दिले जातील. कुस्ती करायची आहे.
निकाली करायची पैलवान कुस्ती. पंचांचा निर्णय मात्र अंतिम असेल. पैलवान निलेश उचाळे मैदानामध्ये यायचंय.
हे पहा, या ठिकाणी ही कुस्ती झाल्याच्या नंतर मैदानामध्ये एक सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होतोय. शिरापूर गावचे सुपुत्र भगवान बाळासाहेब बांगड यांची पोलीस उपनिरीक्षक पी एस I पदी निवड झाल्याबद्दल शिरापूर ग्रामस्थांच्या वतीनं, मधुकरराव उचाळे मित्र परिवाराच्या वतीनं उचाळे साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पी एस I साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. ही कुस्ती झाल्याच्या नंतर तो सन्मान मैदानामध्ये होईल.
खाली बसव, खाली बसव, खाली खाली, ए खाली बस,
या ठिकाणी सोन्या उचाळे यांच्या कुस्तीवरती शिरापूर सोसायटीचे माजी चेअरमन दिनेश लोणकर यांचे सुद्धा या ठिकाणी दोनशे रुपये, तसेच पैलवान निलेश उचाळे यांच्या कुस्तीवर सुद्धा या ठिकाणी दोनशे रुपयाचे बक्षीस ठेवलेलं आहे.
ए शिवा खाली बसव, ए शिवा, ए शिवा खाली बसव ना. असं काय राव, कब्जा घेतला होता ना, कब्जा तर घेतला होता का नाही?
पैलवान कुस्ती निकाली करायची, निकाली केल्याशिवाय कुस्ती सोडणार नाही. दोन्हीही नामांकित मल्ल आहेत.
कब्जा घेतला होता का नाही?
या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांचं नुकतंच शुभागमन होतंय, आपल्या तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील अनेक मल्ल घडवण्याचं काम करतायत पैलवान युवराज पठारे आपला शुभागमन होतोय.
हॅलो,
मी पैलवान आपला विनंती करतो, आपण व्यासपीठावरती यायचंय.
ऐका रे, हा पहिला गावचा आहे, त्याच्यावर गावचे दहा हजार रुपये, बाळासाहेब पुंडे यांचे पाच हजार, श्रीकांत डेरे यांचे पाच हजार आणि संतोष काटे यांचे पाच हजार, हनुमंत भोसले यांचे पाच हजार रुपये.
ओ बाबा
हे यानंतर मैदानामध्ये जी कुस्ती होईल ती चेअरमन बाळासाहेबजी पुंडे, पंचायत समिती सदस्य संतोषजी काटे, श्रीकांत डेरे सरपंच रेणवडी आणि कैलासराव वावरी यांच्या शुभ हस्ते आखाड्यामध्ये कुस्ती होईल.
पाय बघ.
या ठिकाणी भगवानराव नरसळ यांच्या हातामध्ये जो मल्ल आहे गावचा, त्यासाठी कैलासराव वावरी यांच्याकडनं एक हजार रुपयाचे बक्षीस आहे. त्याचप्रमाणे राजसाहेब पटेल यांच्याकडून देखील दोनशे रुपये निलेश पैलवानासाठी.
सोडा पहिल्या कुस्ती सोडायची. यानंतर सोडा. पंचांचा निर्णय अंतिम असेल, तुमच्यासाठी खूप वेळ दिलेला.